बघा, सहाशे रुपयाची वस्तू जर हजार रुपयास विकली तर प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा किती असा प्रश्न. ओके, सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रश्नामध्ये आपल्याला शेकडा नफा किती असा प्रश्न केला. लेकरांनो लक्ष द्या, शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की प्रत्यक्ष नफा त्यासोबत गुणिला शंभर आणि भागीला स्वरूपात खरेदी किंमत. ओके, प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लेकरांनो, सहाशे रुपयाची वस्तू एक हजार रुपयास विकली. लक्ष द्या, याचा अर्थ असा की सहाशे रुपये ही वस्तूची काय हो खरेदी किंमत. लक्ष द्या, एक हजार रुपयास विकली म्हणजे हे एक हजार काय हो वस्तूची विक्री किंमत. ओके, आता या नफा प्रकरणात लेकरांनो विक्रीमधून खरेदी वजा होत असते. विक्री किंमत हजार, खरेदी किंमत सहाशे आणि उत्तर म्हणजे वजाबाकी चारशे. चारशे रुपये हा प्रस्तुत व्यवहारातील प्रत्यक्ष नफा. प्रश्नामध्ये शेकडा नफा किती हा प्रश्न, शेकडा नफा काढण्याचं हे सूत्र पाठ करा. सूत्र आहे प्रत्यक्ष झालेला नफा म्हणजे हा चारशे रुपये, त्याला गुणिला शंभर आणि छेदस्थानी खरेदी किंमत, ही खरेदी किंमत सहाशे. ओके, आता बघा या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, अंशामध्ये चारशे उरलेत लेकरांनो आणि छेदामध्ये सहा. ओके, हा भाग द्या, सहा सहा छत्तीस, पुन्हा चार उरतात, सहा सहा छत्तीस, पुन्हा चार उरतात, चारला भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या. आता होतात चाळीस, सहा सहा छत्तीस, हे सहा सहा येत राहणार, लक्ष द्या. म्हणजे प्रस्तुत व्यवहारात झालेला शेकडा नफा किती हो? तर मित्रांनो सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के शेकडा नफा. ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.